हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर ज्यांनी कालचा ब्लॉग पाहिला असेल त्यांना माहीतच आहे, फायनली आमचे छोटे भाऊजी ड्युटीवर गेले 2 महिन्याची सुट्टी काटून.
हो.
आणि आज घरात सगळा सन्नाटा पांगलेला आहे सकाळपासनं. सगळे खूप शांत शांत येतं. जिथं आमचं रोज काम 3 घंट्यामध्ये आवरायचं तिथं आज खूप वेळ लागला.
हो, 5 घंटे लागले. म्हणजे एकदम दम्मा आणि डोक्यात तीच गणगण गणगण.
कुणालाच करमना.
आणि हो, एक दिवस व्हिडिओ नाही आला का तुमच्या परत कमेंट सुरू झाल्या की ताई व्हिडिओ का नाही आला. त्याच्यामध्ये आज पण माझा मूड नव्हता,
कारण हिला म्हणत होते मी की चल व्हिडिओ बनवू म्हणून, पण हिचा मूडच नव्हता. एकदम ते सामान वगैरे भरायला काढलं आदल्या दिवशी, पण मग ती म्हणजे ताई नाही आज नाही, म्हणजे मी बोलू पण शकत नाही आणि नाही बनवायचा आज व्हिडिओ. तर तिला म्हटलं काहीतरी घेऊ अगं चल. आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की तुमच्या एवढं लगेच कमेंट्स येतील की ताई व्हिडिओ नाही आला आज, ताई मी नाश्ता करताना बघत असते, कोणी म्हणतात आम्ही जेवण करताना तुमचा व्हिडिओ बघतो, तुमचा आज व्हिडिओच नाही आला, काय झालं नेमकं, सोडला की नाही सोडला. आपलं चुकलं खरं, आपण पोस्ट टाकायला पाहिजे होती की आज व्हिडिओ येणार नाही.
हो, पोस्ट टाकायला पाहिजे, पण हे अशा सिच्युएशन मध्ये म्हणजे काही लक्ष म्हणजे मनच नाही लागत कुठं.
आणि मन पण, आणि आम्हाला वाटलं सुद्धा नव्हतं की एक दिवस आमचा जर व्हिडिओ नाही गेला तर तुम्ही खरंच एवढी व्हिडिओची वाट बघता, असं आम्हाला सुद्धा नव्हतं वाटलं. म्हटलं का एक दिवस नाही सोडला आणि काय होतं.
हो.
पण खूप साऱ्या लोकांनी कमेंट्स केल्या की ताई व्हिडिओ का नाही आला, का नाही आला. सगळ्यांना म्हणजे उत्तर पाहिजे होतं की व्हिडिओ का नाही आला. तर व्हिडिओ न यायचं कारण हेच होतं की फौजींच्या जायची सगळी तयारी चाललेली होती, गडबड, आणि त्यातल्या त्यात स्वातीचा मूड पण ठीक नव्हता की म्हटली नाही ताई नाही बनवायचं आज म्हणून.
<laughs>
बघू आज पण नव्हती येत, बळच बसवली, म्हटलं चल आज व्हिडिओ करू.
हा.
तर ध्रुव पण सकाळ सकाळ विचारत होता की पप्पा कुठे आहेत मम्मी.
हो, रडायला लागला लगेच उठल्यावरच पप्पा कुठं गेलेत म्हटलं. आता का पप्पा तुला टॉयज आणायला गेलेले आहेत त्याला, कारण 2-3 दिवसापासून म्हणत होता मला बबल गन पाहिजे. तर म्हटलं पप्पा गेले तुला बबल गन आणायला, तर म्हणला ठीक आहे मग मी स्कूलमधून येतो तोपर्यंत पप्पा माघारी येते.
आता परत विचारणा आल्यावर
पण आता मला हाच प्रश्न पडलाय की तो आल्यानंतर त्याला उत्तर काय द्यायचं.
आता जर म्हटलं ना तर म्हणून, कारण आमच्या राणी त्याला म्हणत असते की बाळा तुला टॉयज आणायला टॉयज आणायला पैसे लागतील ना, मग पैसे कमवायला ड्युटीवर जावं लागतं. तर मग तो म्हणत असतो की नको मला टॉयज मग, पण पप्पा तू इथंच राहा, कारण छोटा आहे तर त्यांना आवाजावं नाही घालत, आरुतुरच म्हणतो.
हो.
आणि त्याच्या डॅडीला पण तो आरुतुरच म्हणतो, सगळ्यांना म्हणजे घरात आरुतुरच घालतो नाही का. त्याला सवयच म्हणजे लहानपणापासून त्याचीच सवय लागलेली.
हो.
आता जेव्हा कळेल त्यावेळेस घालून आवाज आहो, पण तो शक्यतो ए डॅडी ए पप्पा असंच म्हणतो. तर त्याला जर म्हटलं ना मग ड्युटी नाही गेली तर पैसे कुठून येतील, मग म्हणत असतो नाही डॅडीकडे आहे ना माझ्या पप्पा, तू नको जाऊ, डॅडीकडे खूप पैसे आहेत, मला नाही पाहिजे टॉईज असं म्हणत असतो.
हो.
आता स्कूलमधून आल्यानंतर तो विचारणच की पप्पा कुठे आहेत काय आहेत. तर जसं की तुम्ही टायटल वाचला असेल थंबनेलचं की आमचे व्हिडिओ येणार नाहीत, तर व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा, समजेल व्हिडिओ का येणार नाहीत. कारण आता सगळ्यांनाच माहिती आहे की लग्न सराईचे सीझन सुरू झाले आणि सगळीकडे लग्न वगैरे सुरू झाले तर.
हो. सगळीकडे चालू झालेत लग्न वगैरे.
आणि आम्ही जसं स्टिचिंग म्हणजे खूप वर्षापासून करत होतो, डिझायनर ब्लाऊज वगैरे. फॅशन डिझायनिंग झालं असल्यामुळं आमचं म्हणजे माझं झालं आणि मग माझं पाहून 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 ही म्हणजे एकदम परफेक्ट झाली. चांगला मला 15-16 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे स्टिचिंगचा.
हो.
म्हणजे अगोदर फक्त स्वतःच करत होतो, पण त्याच्यानंतर मग आमचं पाहून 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 आम्हाला लोक विचारायला लागले, मग आम्ही घ्यायला लागलो नाही का ऑर्डर, कोणाचं काय असलं तर मग स्टिच करत होतो. तर मग आता यूट्यूब आणि स्टिचिंग दोन्ही हँडल करायला वेळ मिळत नाही आणि आम्ही बंद केलं होतं मध्ये यूट्यूबमुळं की नाही होत सगळंच, म्हणजे जे वन पीस असेल म्हणजे स्टिचिंगचं घेणंच बंद केलं होतं आम्ही.
वेळ नाहीये. हा, ब्लाऊज वगैरे शिवणं बंद केलं.
कुणी आलं तरी म्हणायचो की नाही आम्ही बंद केलंय. चांगलं 2-3 महिन्यापासून हे शिफ्टिंग वगैरे घराच्या अगोदर बंद केलं होतं.
हो.
पण आता हे लग्नाच्या सीझनमुळे आहे ना, म्हणजे इतकं लोक फोर्स करून राहिलेत की आमचे जे जुने कस्टमर आहेत की द्या करून द्या करून म्हणून. आणि मग एवढं फोर्स करतायत म्हणलं आपल्याला पण जास्त भाव खाता येत नाही, की नाही म्हणता येतच नाही की का, म्हणजे येऊन घरातच बसतात आणि म्हणतात नाही द्यावाच लागेल, एवढे तर द्यावाच लागते ना आता ह्यावेळेस, कारण लग्नाचं काम आहे.
हो, तेच तर.
आणि मग आपल्याला जर समोरचा एवढा फोर्स करतोय म्हटल्यानंतर आपल्याला पण काही जास्त भाव खाता येत नाही. मग असं वाटतं जाऊ द्या, काही होऊन होऊन आपल्याला थोडंसं रात्रीचं जागावं लागेल 12 वाजेपर्यंत, म्हणजे पटपट कामावरून संध्याकाळी स्टिचिंग करावं लागेल, कारण दिवसा वेळ मिळत नाही.
हो.
आणि मग तेच कारण होतं की जे हे स्टिचिंगचं आहे ते यूट्यूब आणि ते दोन्ही आणि घरचं मुलं वगैरे सगळं काही ऍडजस्ट होत नाही. व्हिडिओचं तेच सांगते पुढं की काय येणार नाहीत, की म्हणजे आमचे शॉर्ट व्हिडिओ येणार नाहीत. आमचे भरपूर सारे सबस्क्रायबर्स आहेत जे की शॉर्ट व्हिडिओ पाहण्याला म्हणजे ते पाहतात ते आमचे.
हो. हो, म्हणजे शॉर्ट व्हिडिओ त्यांना जास्त आवडतात आणि काही सबस्क्रायबर असे आहेत की त्यांना लॉंग आवडतात. पण प्रॉब्लेम हा झाला की वेळ मात्र <laughs> मिळत नाहीये.
कारण शॉर्ट व्हिडिओ बनवायचे म्हटलं तर मग पूर्ण रेडी होऊन वगैरे बनवावे लागतात आणि
हो. आणि एक व्हिडिओ 10 वेळेस बनवायचा, तेव्हा जाऊन तो एकदा परफेक्ट बनतो आणि मग ते सोडायचा, असं होतं.
परफेक्ट. मग
मग एवढा टाइम मिळत नाही. मग म्हटलं
आणि बरेचसे लोकांच्या कमेंट्स आल्या की शॉर्ट व्हिडिओ तुम्ही का नाही बनवत ताई. रोजच्या 2-3 2-3 कमेंट्स होत्या की शॉर्ट व्हिडिओ बनवायला का बरं तुम्ही बंद केलं, शॉर्ट व्हिडिओ प्लीज अपलोड करत जा, शॉर्ट व्हिडिओ टाकत जा.
हो. हो.
म्हणजे रोजच्या 2-2 3-3 कमेंट्स असायच्या. मग प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली आन्सर देऊस तर मला असं वाटलं की एक व्हिडिओ याच्यावर बनलाच पाहिजे. तर जसं आम्हाला पॉसिबल होईल कधीतरी एखाद्या वेळेस त्यावेळेस आम्ही बनवत जाऊ आणि नक्कीच टाकू शॉर्ट व्हिडिओ. पण रेग्युलर काही जमणार नाही, जसं की आमचे पहिले 2-2 3-3 आम्ही एक दिवसात अपलोड करत होतो शॉर्ट व्हिडिओज.
हो. हो, पण लॉंग व्हिडिओ मात्र रेग्युलर येतील. आणि जसं की हो, कधीतरी जसं टाइम भेटेल तेव्हा आम्ही 2 दिवसाआड किंवा दिवसाआड असे लॉंग व्हिडिओ सोडत होतो.
कारण पहिले आपले लॉंग व्हिडिओ रेग्युलर नव्हते, फक्त आम्ही शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकायचो.
पण आता एका महिन्यापासून रेग्युलर व्हिडिओ आमचे येतात आणि तुम्हालाही ते भरपूर आवडतात, त्याचा खूप आनंद वाटतो आम्हाला. आणि राहिली गोष्ट लॉंग व्हिडिओची तर ते रेग्युलर येतील. आपला रोजचा टाइम सगळ्यांनाच माहिती आहे तुम्हाला, सकाळी 8 वाजताचा होता.
सकाळी 8 वाजता
आणि कधीतरी आता गाव म्हटलं की नेटवर्क प्रॉब्लेम इश्यू येतोच, तर मग कधीतरी 8:30 किंवा 8:45 असं 9 पर्यंत शक्यतो व्हिडिओ अपलोड होत जाईल.
9 पर्यंत. आणि त्या दिवशी आपलं चुकलं बरं का, ज्या दिवशी व्हिडिओ नाही आला त्या दिवशी आम्ही पोस्ट टाकून म्हणजे तुम्हाला इन्फॉर्म करायला पाहिजे होतं सकाळ सकाळ की आज व्हिडिओ येणार नाही, कारण खूप साऱ्या लोकांनी वाट सुद्धा पाहिली की ताई तुमचा व्हिडिओ का काल म्हणजे आज तुमचा व्हिडिओ का नाही आला संध्याकाळपर्यंत.
हो. हो. का नाही आला?
मला बऱ्याच कमेंट्स आल्या, म्हणजे मला वाटलं सुद्धा नव्हतं की लोक इतके आपल्या व्हिडिओची वाट बघतील. म्हणजे आम्हाला नाही बिलकुल नव्हतं वाटलं की म्हटलं एक दिवस नाही टाकल्याने काय होतं, चल जाऊ दे.
हो.
आणि हिचाच मूड नव्हता मेन.
तरी पण ही म्हणत होती मला की बनवू चल असं तसं, म्हटलं नको, काही बोलायची इच्छाच नाहीये, कारण आतनं पण एक हुरूप आलं पाहिजे, मोकळ्या मनाने माणूस बोललं पाहिजे, तेव्हा कुठं जर जाऊन ते समोरच्या व्यक्तीला आवडतं, इंटरेस्ट येतो तो व्हिडिओ पाहण्यात. काय उगाचच <laughs> बोर करून उपयोग नाही. म्हणून मग
हा, मग हिला म्हणत होते मी चल थोडंसं काहीतरी बनवू आपण, पण नाही म्हटली ती.
काय होतं ना की दोघींना हुरूप असलं तर माझ्यामुळं तिला हुरूप येतं, तिच्यामुळं मला हुरूप येतो, आणि मग मीच जर अपसेट असले तर मग तिला पण काय बोलू काय सुचत नाही. म्हणजे थोडंफार माणसाला जेवढं बोलता येतं तेवढं माणूस बोलतं, पण तरीही थोडंसं अपसेटपणा राहतोच की बाबा.
मग त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ दे, ती नाही म्हटली, मग म्हटलं सोड जाऊ दे, कारण आवरायला काढलं होतं त्यांचं सामान वगैरे, बॅगा वगैरे धुवायचं काम चाललं होतं.
<laughs>
मग ते बघूनच हिला भरून आलं की जायचंय म्हणून. मग ही म्हणली ताई आज नाही बनवायची, नाही तर मी म्हणत होते बनवूयात म्हणून. आणि वाटलं सुद्धा नव्हतं की तुम्ही एवढे वाट बघताय व्हिडिओचे. तर नक्कीच आम्ही कधी आमच्याकडनं शक्यतो म्हणजे आम्ही व्हिडिओ मिस नाहीच करणार, पण एखाद्या वेळेस जर झाला इन केस तर त्याच्या आधी नक्की आम्ही पोस्ट टाकून म्हणजे तुम्हाला इन्फॉर्म करू की व्हिडिओ आज येणार नाही किंवा कधी लेट झालं तरी सुद्धा आम्ही पोस्ट टाकू नक्कीच, कारण लोक आपल्या व्हिडिओची वाट बघतात, तर आपली पण काहीतरी रिस्पॉन्सिबिलिटी आहे की त्यांना कळवायचं आहे की नाही, बरोबर आहे.
हो. हो, तर रेग्युलर व्हिडिओमध्ये मग आमच्यामधली जी कला आहे ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू, आम्हाला जी येतंय ते.
आणि तुम्ही पण सांगत जा की कशाच्या रिलेटेड तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडतील.
हो.
जर पॉसिबल झालंच आम्ही नक्कीच त्या रिलेटेड व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू. आता सुद्धा खूप साऱ्या कमेंट्स आहेत ज्या आहेत पेंडिंग. कुणी म्हटलेलं होम टूर द्या, कोणी केक रेसिपीज मागते, कोणी मेकअपचं मागते, कोणी डोनट्सचं मागते, कोणी स्टिचिंगचं, किचन टूर.
कोणी डोनट रेसिपी मागतंय, कोणी किचन टूर, म्हणजे भरपूर आहेत.
तर स्क्रीनशॉट सगळ्यांचे काढून ठेवलेले आहेत मी, आणि आता सगळं आम्ही वन बाय वन सगळे त्या रिलेटेड व्हिडिओ बनवायला सुरू करणार आहेत.
तर आता हो. हो.
आणि ज्यांनी ज्यांनी कमेंट्स केल्या त्यांच्यात सुद्धा आम्ही म्हणजे व्हिडिओच्या खाली कमेंट ती मेन्शन करूनच तो व्हिडिओ बनवणार आहे की त्यांच्या डिमांडवर हा आम्ही व्हिडिओ बनवलाय म्हणून असं.
व्हिडिओ. हो. हां.
आणि राहिला स्टिचिंगचा प्रश्न, तर आजपासून आम्ही स्टिचिंग सुद्धा थोडं थोडं स्टार्ट करणार आहे. तर जसं आम्ही डिझायनर ब्लाऊज बनवू ते सुद्धा पॅटर्न तुमच्याशी शेअर करू नक्कीच.
तस तसे तुमच्याशी शेअर करू.
आणि कमीत कमी खर्चात ज्यांना म्हणजे स्टिचिंग येत नाही घरी ज्या लेडीजला त्यांच्यासाठी सुद्धा अशा काही आयडिया सांगणार आहोत की बाहेर ना आपण 200 ते 250 रुपयात किंवा 150 खेडेगावात तर खूप फार कमी शिलाई आहे, स्टिचिंग करून आणून तुम्ही त्याला घरी सुद्धा कसं डिझायनर बनवू शकता, त्या सुद्धा खूप साऱ्या आयडिया एकदम कमीत कमी खर्चात कसं होऊ शकतं डिझायनर ब्लाऊज ते सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहोत.
हो. हो, त्या पण आयडिया तुम्हाला देणार आहेत आम्ही.
तर चॅनलला असंच कनेक्ट राहा आणि कशाचे रिलेटेड व्हिडिओ पाहिजे ते सुद्धा सांगत जा.
हो, जेणेकरून नवनवीन तुम्हाला आयडियाज तुम्हाला म्हणजे आमच्याकडनं शिकायला भेटतील.
आणि सांगायचं एवढंच की शॉर्ट व्हिडिओ ह्या व्हिडिओ थ्रू की शॉर्ट व्हिडिओ रेग्युलर येणार नाहीत. जे शॉर्ट व्हिडिओचे आमचे सबस्क्रायबर होते त्यांच्यासाठी होता हा स्पेशल व्हिडिओ.
हो.
तर कधी कधी जेव्हा टाइम मिळेल नक्कीच आम्ही म्हणजे एखाद दोन शॉर्ट व्हिडिओ महिन्यातनं किंवा मग 15 दिवसातनं अपलोड करत जाऊ,
हो, कारण सगळ्यांनाच लॉंग व्हिडिओ आवडतात असं नाही आणि सगळ्यांना शॉर्ट व्हिडिओ आवडतात असंही नाही, कारण
कारण कुणी शॉर्ट व्हिडिओ पाहून सबस्क्राईब केलेलं आहे, कुणी आम्हाला, कुणी लॉंग पाहून केलेलं आहे.
हो हो हो, ज्याच्या त्याच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. तसंच आपल्या चॅनलच्या बाबतीत सुद्धा झालेलं आहे. म्हणून म्हटलं चला आता एखादी कमेंट कवाय ना, एक नाही तर दोन डेली येतच होत्या की शॉर्ट व्हिडिओ का नाही येत, का नाही येत. म्हटलं मग चला आता व्हिडिओ मार्फत तुमच्याशी शेअरच करू की का नाही येते.
नाही, लॉंग व्हिडिओ रोज टाकत जाऊ. एवढे आता आतुरतेने लोक वाट पाहतात, तर लॉंग व्हिडिओ आमचे नक्की येत जातील. लॉंग व्हिडिओला असंच कनेक्ट राहा.
आता टाइम झालाय, किती वाजलेत? <laughs> 1:10 झालेत.
ध्रुवला आणायची.
तर आता माझी आजपासून ड्युटी चालू झाली. ते जोपर्यंत होते त्या तोपर्यंत म्हणजे एवढं काही टेन्शन नव्हतं. म्हणजे अजून अशी भरपूर कामे असतात की जे ते आहेत तोपर्यंत ते हँडल करतात आणि ते गेल्याच्या नंतर मग माझी ड्युटी सुरू होती. आता त्याला आणणं सोडणं सगळं काही बघायचं आणि मग <laughs>
कारण दोन्ही फौजी पण ड्युटीवर, म्हणजे हे पण ज्यावेळेस घरी नव्हते त्यावेळेस पण मग आम्ही दोघीच एकमेकींचा खूप आम्हाला मोठा सपोर्ट आहे, खूप आधार होता नाही का. जशा ज्या फौजींच्या बायका एकट्या राहतात सिटीमध्ये किंवा मुलांच्या शाळेमुळं वगैरे, तर त्यांच्यावर तर काय वितत असेल आम्ही समजू शकतो. कारण मी काही वर्ष एकटा एक्सपिरियन्स काढले, अनुभवलेला आहे. स्वाती तर नंतर आली, तर एकटा असल्यानंतर काय फील होतं ते मला चांगलं माहितीच आहे. स्वातीला तर नाही, कारण स्वातीचं लग्न झाल्यापासून मी तिच्या बरोबरच आहे. आणि बऱ्याच लेडीज विचारतात की तुम्ही बरोबर नाही गेल्या का, तर हो बरोबर गेलो होतो आम्ही. पण गेल्या काही 5 वर्ष म्हणजे अक्कांचा आमचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तब्येत ठीक नव्हती 5 वर्ष, त्यांना थोडासा सायकॅट्रिक प्रॉब्लेम झाला होता.
हो हो,
त्याच्यामुळे आम्ही दोघी सुद्धा घरीच होतो. कारण आमच्या घरी असं जेंट्स कुणी पाहणार नाही, नव्हतंच नाही का इथून मागं.
नव्हतंच.
आम्हाला सगळं बघायचं दोघींना घरी असल्यानंतर सगळं सगळं मुलांच्या स्कूलच्या मीटिंग, आणणं नेणं, हॉस्पिटलचे इश्यू, मेडिकल्स, काय सगळं काय असेल ते सगळं पाहावं लागायचं आम्हाला घरातलं.
सगळं हँडल करायचं, सुख दुःख सगळं सगळं जे पण काही. हो हो
मग आम्ही एकीला दोघी असल्यामुळं ना आम्हाला तो एक खूप मोठा म्हणजे एक खंबीर आधार आहे एकमेकीचा, एक दोघींना. तर त्याच्यामुळं एवढं काय आम्हाला वाटलं नाही.
हो.
स्वातीला तर मला असं वाटतं कळालंच नाही जसं लग्न झालंय तसं. तसं मी
हा, तरी सुद्धा कधी म्हणजे तू नव्हती त्यावेळेस मी बरेच दिवस राहिले पण घरी. तर मग
हा, मी मला वाटतं 1 वर्ष ना,
1-1.5 वर्ष.
हा, तर समजू शकतो आम्ही सुद्धा ज्या एकट्याले फौजी पत्नी राहतात मुलांना घेऊन, त्यांच्या सुद्धा काय भावना असतील ते समजू शकतो. आणि खरंच खूप वाईट वाटतं की एवढं खराब वातावरणात ते राहतात, तिथं फॅमिली सोडून त्यांना त्या दिवाळी म्हणतात ना, साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा, तसं आमचं आहे, फौजी येते घरात तोच दिवाळी दसरा. तसं प्रत्येक फौजीच्या घरी असतं.
हो.
ज्यावेळेस फौजी सुट्टी येतात किंवा जातात त्याच वेळेस घरात खूप छान छान असे मेन्यू बांधतात, मग दिवाळीचे सगळे पदार्थ सुद्धा बांधतात त्यांच्यासाठी स्पेशल. ते काही खात नाहीत, थोडंसं खातेत, पण आपल्याला काय घालून काय नाही असं होतं ना आल्याच्या नंतर.
हो, तेच मग आता 2-3 दिवस सवय लागूच तर म्हणजे थोडं सारखी सारखी आठवण येत राहील की असं की ते असते तर त्यांनी आणलं असतं लगेच ते असं तर.
कारण सकाळी 2-3 वेळा म्हटली की आता लगेच चहा मागितला असता, आता लगेच हे केलं असतं, ते केलं असतं.
हो, म्हणजे मी सकाळीच म्हटलं की ते जर असते तर आतापर्यंत म्हणजे वरती बेडरूम आहेत त्याच्यामुळं आतापर्यंत म्हटलं 3-4 चक्रात आरामशीर झाल्या असतात, म्हणजे अर्धा उठल्याच्या नंतर अर्ध्या तासामध्येच. पण आज एक पण चक्कर नाही वरती.
स्वातीला आता थोडं रुटीनला यूज तर थोडासा टाइम लागणार 2-3 दिवस.
हो.
आणि तसं तर मी तर प्रयत्न करतेच रुटीनला आणायचा. <laughs>
<laughs>
तर हेच होतं एक रिझन की बाकीच्या सगळ्या कामातून लॉंग व्हिडिओ पण शॉर्ट व्हिडिओ पण सगळंच काही ॲडजस्ट होत नाही, म्हणून शॉर्ट व्हिडिओज थोड्या दिवस बंद करणार आहोत. मग नंतर जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं करू आणि येतील व्हिडिओ.
तस तसं येतील व्हिडिओ.
दररोज सकाळी 8 वाजता रेग्युलर व्हिडिओज येतील. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.